नमस्कार आपण पाहतात धडक ही धडक लाईव्ह आपण आज विशेष चर्चाच या ठिकाणी आलेलो आहोत आणि या चर्चाचत्रा संदर्भामध्ये आपण जे काही विषय बांधला आहे येणाऱ्या काळातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे काही भवितव्य आहे त्या भवितव्याच्या माध्यमातून जे काही स्पर्धा परीक्षा होतात त्या चर्चा करण्यासाठी आपल्याकडे आज मान्यवर आली आहे नमस्कार मी अशोक नारायणराव वराडे सध्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आंबड जिल्हा जालना या ठिकाणी कार्यरत असून माझी शैक्षणिक पात्रता यम ए इंग्लिश एम एड नेट आणि सेट एज्युकेशन विषयामध्ये आणि सेट इंग्रजीमध्ये आणि सध्या पी एच देखील नवोदयच्या विषयावरच चालू आहे या ठिकाणी सर आपला माझा पहिला प्रश्न आहे की नवदळी हा उपक्रम नेमका काय आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्यांतो अंमलात आणला पाहिजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणावीसशे शहाऐंशी नुसार त्यावेळे तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की ग्रामीण भागातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण कसं देता येईल हा विचार त्यांच्या डोक्यात आला आणि त्यांनी नवोदय विद्यालयाची स्थापना करण्याचं ठरवलं भारतामध्ये सर्वप्रथम नवोदय महाराष्ट्रामधील मा अमरावती जिल्ह्यामध्ये नवसारी या ठिकाणी स्थापन करण्यात आलं थोडक्यात नवोदयाचा अभ्यासक्रम आणि नवोदयाचा नवोदयाचं शिक्षण नेमकं कसं असतं ते मी सांगतो आपण बाहेरच्या शाळांमध्ये गलेलठ्ठ फीस भरून जे एस सीचा अभ्यासक्रम आपण शिकत असतो तोच सीबीएसईचा पॅटर्न अतिशय उच्च दर्जाचं निवासी शिक्षण नवोदय विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना दिलं जातं ज्यामध्ये त्यांना जेवण फ्री असतं राहण्याची सुविधा फ्री असते स्टेशनरी म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे पालकांना एकही रुपया नवोदयमध्ये प्रवेश मिळाल्यानंतर खर्च येत नाही दुसरी महत्वाची गोष्ट दरवर्षी आपण यू पी एस सीची एक्झाम जी घेतली जाते आपल्या देशामध्ये आणि त्यामध्ये जे सक्सेसचं प्रमाण असतं त्यामध्ये नवोदय विद्यालयांचं प्रमाण विद्यार्थ्यांचं सक्सेस होण्याचं प्रमाण लक्षणीय असत अशा पद्धतीचं भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नवोदय या प्रमाणे याची स्थापना करण्यात आलेली आहे विद्यार्थ्यांनी नवोदयाचा अभ्यासक्रम हा जो अभ्यासक्रम आहे कशा पद्धतीत केला पाहिजे आणि कोणत्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनातली जी काही भीती असते ती भीती कशी बाहेर पडते आता नवोदयचा अभ्यासक्रमाचा विषय असा आहे दिवसेंदिवस प्रचंड स्पर्धा वाढत आहे यामध्ये सांगायचं म्हणजे इयत्ता तिसरीपासून जर एखाद्या विद्यार्थ्याने तयारी केली तर त्याचं सक्सेस होण्याचं चान्सेस जास्त वाढतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आ, या ठिकाणी सांगायची तुमच्या माध्यमातून ती सर्व पालकांपर्यंत जाईल की आमची जी स्वप्नपूर्ती नवोदय अकॅडमी आहे दोन हजार अठरापासून आम्ही यामध्ये काम करत आहोत आणि आत्तापर्यंत सहा वर्षामध्ये एकसष्ट विद्यार्थ्यांची नवोदयासाठी निवड झालेली आहे आणि शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये देखील नव्वद विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे तर सांगायचा उद्देश असा आहे हे थोडंसं लिमिटेड प्रमाणामध्ये आम्ही सध्या काम करत आहोत एक ऐंशी ते शंभर विद्यार्थी आमच्याकडे येतात दहा पंधरा विद्यार्थी सक्सेस होतात परंतु हे आंबड शहरापुरतं जालन्यापुरतं हे मर्यादित राहते मग आम्ही आता ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये याचं रूपांतरित रूपांतर केलेलं आहे याचा मुख्य उद्देश असा आहे सध्या आणि तो तुमच्या माध्यमातून जाणार आहे याच्यामुळं आम्हाला अतिशय आनंद होत आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना आपण चौथीपासूनच नवोदय आणि स्कॉलरशिपचं जे अध्यापन आहे ते पूर्णत मोफत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत मला काय वाटलं

या तीन वर्गामध्ये तुमचं प्रवेश ग्रामीण भागामध्ये जर असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के जागा रिझर्व असतात आणि शहरी भागामध्ये जर असेल तर तुम्हाला फक्त पंचवीसच टक्के जागा मिळतात बरेचसे पालक तालुक्याच्या शाळेमध्ये टाकून देतात पहिलीपासून मुलगा जातो शहरी भागामध्ये आणि मग नंतर पाश्चाताप होतो त्या ते, त्यामुळं तुमच्या माध्यमातून हा संदेश सर्वांपर्यंत जाऊ द्या ज्यांना नवोदयाची स्वतंत्र तयारी करायची आहे त्यांनी तिसरी पासून आपल्या विद्यार्थ्याचा प्रवेश ग्रामीण भागामध्ये ठेवणं आवश्यक आहे आपण जेव्हा स्वप्नपूर्ती अकॅडमीच्या माध्यमातून जो काही अभ्यासक्रम चालू केला तुम्हाला असं वाटलं की आपण आपल्या स्वप्नपूर्तीच्या माध्यमातून जो काही अभ्यासक्रम आपण ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांपर्यंत जे काही पोहोचण्याचं साधन तुम्ही आता निवडलंय हे साधन तुम्हाला तुमच्या मनामध्ये कधी अंमलात आणलं तुम्ही की तुम्ही हे केल्याच्यानंतर तुम्हाला योग्य वाटत मी आता गेल्या सहा वर्षापासून आताच सांगितलं मी की ऑफलाईन स्वरूपामध्ये काम चालू आहे परंतु असं बऱ्याचदा अनेक जिल्ह्यामधून मी आता नगर जिल्ह्यामध्ये काम केलं बीड जिल्ह्यामध्ये राहिलं होतं आणि सध्या जालन्यामध्ये कार्यरत आहे तर मी ज्या ज्या ठिकाणी सर्विस केलेली आहे त्या ठिकाणाहून मला खूप वेळेस कॉल यायचे सर तुम्ही ऑनलाईन घ्या आम्ही पाहिजे ती फीस देऊ परंतु मग माझ्या डोक्यात असं आलं आपण जर फीस घेऊन करत बसलो तर मग जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे जाणार नाही गरीबातला गरीब विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकणार नाही म्हणून ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी आम्हाला जॉईन व्हावं आज अगदी मोफत हा अभ्यासक्रम तुम्हाला बेसिकपासून पूर्ण परीक्षेच्या तयारीपर्यंत प्रश्नसंच सोडवण्यापर्यंत आपण सविस्तर मार्गदर्शन तिसरीपासून तो तुम जरी तुम्ही जॉईन केलं तर नक्कीच तुम्ही पाचवीपर्यंत जाईपर्यंत

आणि भाषा त्यावर आधारित उतारे येतात ते पंचवीस गुणांसाठी असा शंभर गुणांचा पेपर असतो ऐंशी प्रश्न असतात पण एका वर्षात जरी तयारी केली तर मानसिक चाचणी आणि भाषा हा विषय तुम्ही एका वर्षात कव्हर करू शकता परंतु खरं मेरिट तुमचं गणितावरच लागणार आहे आणि त्याला जर तुमचा पाया पक्का नसेल तर मात्र मग तुम्हाला अडचण येईल अतिशय उच्च दर्जाचे असे गणित असतात एम पी एस सी यू पी एस सीला येणारे उदाहरणं या ठिकाणी परीक्षेला असतात त्यामुळं माझा विषय गणितच आहे आणि इतर विषयांचं देखील मार्गदर्शन होणारच आहे परंतु उदाहरणा दाखल आपण एका घटकाचे एक दोन उदाहरणं या ठिकाणी सोडून बघू श्रोते हो या ठिकाणी

अकराने विभाजित असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल आता यामध्ये सांगायचं म्हणजे घटक दुसरा असतो नवोदयाच्या गणिताच्या प पेपरमध्ये विभाज्यतेच्या कसोट्या हा एक छोटासा पॉईंट आहे त्यावर एक प्रश्न हमकास परीक्षेमध्ये येतो तर यामध्ये अकराची जी कसोटी आहे आता अकराची कसोटी अकराची कसोटी असते समस्थानच्या अंकाची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकाची बेरीज यातील फरक जर शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संपूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जातो एवढी मोठी कसोटी आहे ती तर आता ही जी संख्या दिलेली आहे या ठिकाणी नऊ दोन पाच स्टार आठ आणि पाच ह्या चार पर्यायापैकी आपल्याला निवडायचं आहे तर आता सर्वप्रथम आपण याला क्रमांक देऊ ह्या दिलेल्या संख्येचे जे अंक आहेत त्यांना आपण क्रमांक देऊ त्याचं कारण असं आहे समस्थानच्या अंकाची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकाची बेरीज यातील फरक आपल्याला काढायचा आहे तर आता या ठिकाणी आता पाहिलं जर आपण समस्थानी कोणकोणते अंक आहेत दोन सम आहे चार सम आहे सहा सम आहे तर दोनच्या ठिकाणी दोन आहे अधिक त्यानंतर चारच्या ठिकाणी आपल्याला आता अंक ठेवून बघायचा आहे यामधला ऑप्शनमधला तर आपण पहिला ऑप्शन ठेवून बघू डीचं इथं चार आला आणि सहाच्या ठिकाणी आहे पाच यांची बेरीज आली अकरा आणि आता विषमस्थानी जे अंक आहेत विषमस्थानी म्हणजे ती एक नंबरला आहे नऊ तीन नंबरला आहे पाच आणि पाच नंबरला आहे आठ नऊ पाच चौदा आठ बावीस आता ह्या आलेल्या उत्तरातला फरक आलेल्या उत्तरामधील फरक जर शून्य किंवा अकराच्या पाड्यात असेल तर त्या संपूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जाईल यांच्यातला फरक काढू आपण फरक आला अकरा म्हणजेच स्टारच्या जागी चार हा अंक ठेवावा लागेल आपल्याला तो ठेवल्यास ह्या संपूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जाईल या ठिकाणी सरांनी जो काही अभ्यासक्रम समजून सांगितला जो अभ्यासक्रम आपण सर्वसामान्य आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना गणित हा विषय तुमचे कुठले सूत्र असते या संदर्भात जो काही विशेषात सांगितलं निश्चित आता भविष्याबद्दल सांगायचं सा म्हणजे या ठिकाणी वर्षभरामध्ये आपला जूनमध्ये बॅच सुरू होते आणि वर्षभरामध्ये त्यांचा एवढा बेसिक पासून पूर्ण सराव घेतला जातो जवळजवळ पन्नास सराव पेपर होतात पन्नास गुन्ह्याने वीस उदाहरणं जर घेतले तर गणिताचे एक हजार उदाहरणं प्रत्येक चॅप्टरमध्ये तुमचे शंभर उदाहरणं होतात बारा चॅप्टर आहेत म्हणजे एक हजार दोनशे ते द दोन ते तीन हजार उदाहरणं गणिताचे होतात आणि इतर विषयांचा देखील खूप सराव होतो याचं सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही अनेकदा चॅलेंजने सांगतो की आमचा येथून पाचवीमधून शिकून गेलेला विद्यार्थी बाहेर ग्रामसेवक तलाटी याचा पेपर जर त्यांना दिला तर त्यातला सत्तर ते ऐंशी टक्के भाग आमचे विद्यार्थी सहज सोडवतात आणि त्यांचा अभ्यास करण्याची क्षमता वाढते आणि गणितामध्ये एकदा तुम्ही जर परफेक्ट झालात तर असं म्हणतात गणितात जर परफेक्ट असेल तर आपोआपच तो सर्व विषयामध्ये परफेक्ट बनतो त्याचं कारण जास्तीचा अभ्यास सर्व विषयाला जेवढा वेळ द्यायचा तेवढा वेळ एकटा गणिताला द्यावा लागतो त्यामुळे अभ्यासाची क्षमता वाढते आणि भविष्यातलं हे तर आठवीपर्यंतचं गणित कम्प्लीट होतं नवोदयच्या माध्यमातून जेणेकरून की त्या विद्यार्थ्याला भविष्यामध्ये कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू द्या त्यामध्ये त्याला कधीच अडचण येणार नाही आहे की पाचवीला नवदयाच्या परीक्षेला बसला आणि तो फायनल यादीत येईल का नाही ही एक तांत्रिक गोष्ट आहे शेवटी स्पर्धा आहे एक टक्क्यानं शिव नव्याण्णव टक्के प्रयत्न आहे परंतु ह्या अभ्यासाचा फायदा त्याला भविष्यासाठी होणार स्पर्धा परीक्षेची गोडी निर्माण होणार आणि त्याला नक्कीच भविष्यामध्ये यश मिळणार या ठिकाणी सरांनी जो काही आपल्याला नवद विषयाचा जो काही मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनात जी भीती आहे ती भीती कशी बाहेर काढता येईल आणि कशा पद्धतीचे काही साध्या पद्धतीमध्ये जी शिकवण्याची पद्धत आहे जेणेकरून विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये ते लगेच कॅप्चर करता येईल या संदर्भामध्ये जी माहिती सांगितली आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये भरपूर असा फायदा देऊन जाणार आहे आपण पुन्हा भाग दोन मध्ये सरांची एक मुलाखत घेणार आहोत कुठेतरी कुठेही जाऊ नका अशाच काही घडामोडी पाहत रहा आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या मनावर जो काही अभ्यासाचा परिणाम होत आहे यांना बाजूला ठेवून एक सोप्या पद्धतीमध्ये अभ्यासक्रमाची जी काही पद्धत आहे ही मुद्दामच आपण आपल्या माध्यमात अंमलात आणावी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण वरणे सरांचे जे काही चॅनल आहे युट्यूब चॅनल सांगतो मी एक मिनिट स्वप्नपूर्ती नवदवे अकॅडमीचे जे काही युट्यूब चॅनल आहे सांगतो एक मिनिट या चॅनलला निश्चितच आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे हे डायलॉग निश्चित आपण आपल्या मोबाईल मध्ये सबस्क्राईब करावं अशाच त्या माध्यमातून सरांच्या माध्यमातून आपण नवनवीन अभ्यासक्रमाची माहिती घेणार आहोत श्रोते आपण जो काही आजचा जो व्हिडिओ पाहिला आहे हा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या आणि आपल्या पालकांच्या फायद्याचा असणार आहे अशाच काही घडामोडी करण्यासाठी पाहत राहा नवनवीन विशेष चर्चासत्र तोपर्यंत थांबा आणि नमस्कार सर आपण आपल्या स्टुडंट आमच्या चॅनलच्या वतीने आपलं शतशा आभार धन्यवाद धन्यवाद स्वप्नपूर्ती नवोदय अकॅडमी यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि हा संपर्क कर...